स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सगळ्याच कार्यकर्त्यांनी जलद कामाला लागायला सुरुवात केली आहे कारण निवडणूक आयोग मंगळवारी संध्याकाळी किंवा बुधवारी सकाळी निवडणुका जाहीर करतील त्यानंतर लगेचच आचारसंहिता सुरू होईल अशी माहिती माध्यमांना मिळाली आहे आणि अजून या निमित्ताने गेल्या सात वर्षानंतर होणाऱ्या या निवडणुकांच्या संबंधित काही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत या निवडणुका कशा पद्धतीने होणार आहेत तीन महिन्यांच्या तीन टप्प्यात कशा पद्धतीने गोष्टी घडणार आहेत कोणत्या निवडणुका कधी होणार आहेत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीचं स्वरूप काय असणार आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत नमस्कार मंडळी तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र न्यूज गुजरात दिल्ली राजस्थान अशा राज्यानंतर आता महाराष्ट्रातही निवडणुकीचं वातावरण गरम होणार आहे राज्यातल्या नगरपरिषदा महानगरपालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होणार असल्याच्या हालचाली जोरात सुरू झाल्यात अनेक वर्षांपासून या निवडणुका रखडल्या होत्या कधी प्रभागरचना कधी आरक्षण कधी न्यायालय आदेश अशा कारणांमुळे सगळं थांबलं होतं पण आता राज्य निवडणूक आयोगाने तयारी जलद गतीने सुरू केली आहे गेल्या तीन वर्षांपासून रखडलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुका कधी पार पडणार याकडे इच्छुकांचं लक्ष लागलेलं आहे विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचे व कार्यकर्त्यांचे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकडे लक्ष लागलंय जिल्हा परिषद पंचायत समिती व नगरपालिकांवर गेल्या तीन वर्षांपासून प्रशासक आहेत त्यामुळे रखडलेल्या निवडणुका नेमक्या कधी होणार याबाबत नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे आणि आता असं सांगितलं जात आहे की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातच म्हणजे दहा तारखेच्या आसपास निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे आणि एकदा कार्यक्रम जाहीर झाला की लगेचच आचारसंहिता लागू होणार म्हणजे मग सरकारला नव्या योजना निधी वाटप शिलान्यास किंवा जाहिरातीसारख्या घोषणा करता येणार नाहीत निवडणुकीच्या काळात सगळं प्रशासन तटस्थ रहावं म्हणून ही नियमावली लागू होते निवडणुका एकाच टप्प्यात नाही तर तीन टप्प्यात होणार असं समजलंय त्यानुसार पहिल्या टप्प्यात राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा होणार आहे त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात पुढील एकवीस दिवसांच्या निवडणुका पार पडणार असून तत्काळ जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाही जाहीर केल्या जाणार आहेत तिसऱ्या टप्प्यात मोठ्या महानगरपालिकांच्या निवडणुका होऊ शकतात त्यामुळे आता सगळीकडे तयारीचा जोर वाढला आहे राजकीय पक्षांचे नेते कार्यकर्ते सगळेच लोकसंपर्क सभा प्रचार आणि बॅनरबाजीला लागलेत न्यायालयानेही राज्य निवडणूक आयोगाला अठराविक वेळ दिली आहे म्हणजे न्यायालयाच्या निर्देशानुसार दोन हजार सव्वीसच्या एकतीस जानेवारीपूर्वी निवडणूक प्रक्रिया पार पाडली जाईल अखेरपर्यंत सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करायच्यात त्यामुळे आयोग आता कोणत्याही कारणाने विलंब करणार नाही असं स्पष्ट केलं गेलं आहे महापालिका नगरपालिका नगरपंचायती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका तीन टप्प्यात पार पडण्याचं नियोजन करण्यात आलं आहे नगरपालिका आणि पंचायतींच्या निवडणुकांसाठी नोव्हेंबरमध्ये मतदान होईल महानगरपालिका निवडणुकीची घोषणा दोन तीन दिवसात केली जाण्याची शक्यता वर्तवली जाते त्यामुळे राज्यात आचारसंहिता लागू होईल महानगरपालिका निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना किंवा मतदानानंतर लगेचच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर केले जाईल अतिवृष्टी आणि पुरामुळे सरकारी यंत्रणा अजूनही ग्रामीण भागातील मदतकार्यात गुंतलेली आहे त्यामुळे या निवडणुका डिसेंबर महिन्यात होतील जिल्हा परिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू असतानाच राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा होईल जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पंधरा ते वीस जानेवारी दरम्यान महापालिका निवडणुका घेण्याची तयारी आयोगाकडून करण्यात आली आहे थोडक्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा लोकशाहीचा रंग खुलणार आहे राजकीय पक्ष सज्ज झालेत मतदार तयार होत आहेत आणि सरकार मात्र सध्या संहिता लागू होण्याआधी अजून काही कामं आटोपण्याचा प्रयत्न करत आहे पण आता वेळ जवळ आहे निवडणुकीचा बिगुल वाजायला फक्त काही दिवसच शिल्लक का आहेत अशात काय काय गोष्टी महाराष्ट्राच्या राजकारणात घडतील याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे पण तुम्हाला माहितीये का इतक्या वर्षांपासून या निवडणुका का रखडल्या होत्या खरंतर सुरुवातीला कोरोना प्रभागरचना किंवा नंतर ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या निवडणुका रखडल्या होत्या पण आता काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची शक्यता असल्याचं तयारीच्या दृष्टीने राजकीय पक्षांनी चाचपणी सुरू केली होती त्याचमुळे महाराष्ट्रातल्या मुंबई ठाणे नवी मुंबई उल्हासनगर भिवंडी निझामपूर वसई विरार मीराभाई हंदर पुणे पिंपरी चिंचवड सोरापूर नाशिक मालेगाव कल्याण डोंबिवली कोल्हापूर अमरावती नागपूर चंद्रपूर संभाजीनगर नांदेड लातूर परभणी पनवेल या भागातल्या निवडणुका रखडल्या होत्या पण आता अखेर ती वेळ आली आहे महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सदस्यांची संख्या एकूण अडीच लाख आहे त्यातली सत्तावीस हजार नऊशे हे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत आणि एकूण एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका रखडल्या होत्या ज्यात नवीन जालना आणि इचलकरंजीच्या तर एकही निवडणुका झाल्या नाही त्याचमुळे न्यायालयाने सोळा ऑक्टोबरला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही अंतिम मुदत निश्चित केली यावर सगळ्या पक्षांच्या प्रवक्त्यांनी प्रतिक्रिया दिल्या सगळेच कार्यकर्ते निवडणुकीसाठी कामावर लागलेत अशी माहिती त्यांनी माध्यमांना दिली आहे आता या निवडणुकीत काय घडतंय कोण जिंकतंय कोण हारतंय कोण बाजी मारेल आणि कोणाचे डिपॉझिट जमा होईल या सगळ्याबद्दल आम्ही तुम्हाला सतत अपडेट देत राहणारच आहोत त्यामुळे महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो तुमच्या मतदारसंघात तुम्ही कोणाला मत देणार आहात तो कार्यकर्ता तो नेता तुमच्या विभागात कशा पद्धतीने काम करतो या सगळ्याबद्दल तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा